नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजपासून आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या उन्हाळी वाळवणासाठी खास रेसिपीची सिरीज आजपासून सुरू केलेली आहे, तर नक्की पूर्ण सिरीज फॉलो करा. गावाकडे जेव्हा शेतातील सर्व धान्य घरामध्ये येतं त्यानंतर सर्वप्रथम सांडगे रेसिपी तयार केली जाते. या सांडग्याची पूजा करून नंतरच सांडगे रेसिपीची सुरुवात होते आणि त्यानंतर सर्व वाळवणाच्या रेसिपी एकानंतर एक केल्या जातात. वाळवणाची सुरुवात ही वडे या रेसिपीपासून केली जाते, तर आपण सुद्धा सर्वप्रथम वडेची रेसिपी येथे पाहणार आहोत. त्यासाठी येथे पावशेर हरभरा डाळ म्हणजे एका वाटीच्या प्रमाणात घेतली. नंतर वल्ल्या फडक्याने हे आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून डाळ आपल्याला खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जशी आपण लाडवाच्या रेसिपीसाठी भाजून घेतो तशीच ही डाळ आपल्याला थोडीशी कडक होईपर्यंत मंद गॅसवर छान अशी भाजून घ्यायची. डाळ कुठेही करपू द्यायची नाही. हे पहा, डाळ छान कडक झाल्यानंतर काढून घ्यायची. दुसरी डाळ सुद्धा आपल्याला याच पद्धतीने भाजून घ्यायची. डाळ छान थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये ही डाळ घालून घ्यायची आणि घरीच आपल्याला मिक्सरमध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे. हे पहा, पाणी वगैरे न टाकता फक्त याची पावडर म्हणजे बेसन पिठासारखी जाड भरड आपल्याला करून घ्यायची आहे. या पद्धतीने अगदी जाडसर ही आपली वाटून झाली. आता काढून घ्यायची आणि त्यानंतर उरलेली सर्व डाळ आपल्याला याच पद्धतीने बारीक करून घ्यायची किंवा वाटून घ्यायची आहे. हे पहा, अतिशय जाडसर अशी होते आणि आपण जसं जात्यावर शेतकरी दळून घेतो त्याच पद्धतीने ही डाळ छान अशी दळली जाते. आता या पद्धतीने सर्व डाळ आपली येथे छान अशी बारीक करून झाली. म्हणजे आपण येथे डाळीचं पीठ करून घेतलं. आता वड्यासाठी वाटण म्हणून दहा लसूण पाकळ्या येथे घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, त्यानंतर अर्धा चमचा मीठ चवीनुसार घेतलेला आहे, अर्धा चमचा येथे मी लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. हे पहा, असं वाटण काढून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता वाटण येथे तयार झाल्यानंतर हे पहा, जे डाळीचं पीठ आपण तयार करून घेतलं त्यामध्ये एक छोटा चमचा हिंग, त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर येथे घालून घेतली. त्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्वप्रथम वाटणाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अर्धा वाटी पाणी येथे घेतलेलं आहे. हे थोडं थोडं घालून आपल्याला छान घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी झटपट असं हे मळून होतं. हे पहा, अगदी छान असा गोळा तयार झाला. याला तेल वगैरे काही लावायचं नाही. शक्यतो उन्हाळी वाळवणामध्ये तेलाचा वापर टाळायचा आहे. या पद्धतीने हा गोळा आपण मळून घेतला. आता बाजूला ठेवून देऊया आणि पुढे सांडगे करण्यासाठी येथे एक मोठी परात घेतलेली आहे. या परातीमध्येच आपण सांडगे तोडून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला पाच मुटके करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने अगदी छोटे छोटे पाच मुटके करून घ्यायचे. हे पाच मुटके म्हणजेच पाच पांडव आहेत. आता उन्हाळी वाळवणाची पहिली रेसिपी आहे, त्यामुळे याला हळदी कुंकू घालून पूजा करायची आहे आणि उन्हाळी वाळवणाचे वडे तोडायला आपल्याला येथे सुरुवात करायची आहे. वडे तोडताना अगदी बारीकही नाही आणि मोठेही नाही, तर मध्यम आकाराचे वडे येथे आपल्याला तोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व वडे येथे एकसारखे तोडून घ्यायचे आहेत. उन्हाळी वाळवणाची सुरुवात करताना सर्वप्रथम हरभरा डाळीच्या वड्यापासूनच केली जाते. या पद्धतीने सर्व परात भरून आपल्याला सर्व मध्यम आकाराचे सांडगे घालून घ्यायचे. परात भरल्यानंतर दुसऱ्या एका ताटामध्ये आपल्याला हे सांडगे तयार करून घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे जर ओपन स्पेस किंवा छान वाळवण्याची जागा असेल तर तुम्ही प्लास्टिकवर हे छान असे तोडून घ्यायचे. एक परात तोडून झालं, एवढं पीठ उरलेलं आहे. त्यानंतर ही परात बाजूला ठेवून आता आपल्याला अजून एका ताटामध्ये हे वडे या पद्धतीने मी तोडून घेतलेले आहेत. आता ह्या दोन्ही प्लेटी आपल्याला उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. आता संध्याकाळी हे वडे आपले छान असे वाळून झालेले आहेत, परंतु थोडेसे ओले राहतात, त्यामुळे याला दोन ते तीन दिवस छान असं वाळून घ्यायचं. हे पहा, दुसऱ्या दिवशी सुद्धा हे छान असे वाळून तयार झाले. दोन्ही प्लेट छान अशा वाळल्यानंतर एकत्र करून घ्यायच्या. आता याला अजून एक ऊन देऊन घ्यायचं आहे. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की वड्याचा आकार कमी झालेला आहे आणि रंग सुद्धा बदललेला आहे. आता हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. यापासून तुम्ही हे भाजून सुद्धा खाऊ शकता. सुकी किंवा पातळ भाजी याची तयार होते आणि इतकी अप्रतिम अशा चवीची लागते. तर याच पद्धतीने उन्हाळी वाळवण्याची पहिली रेसिपी आपली पूर्ण झाली. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.